थ्री थैंक यू की ब्युटी पार्लर या नावाचं ब्युटी पार्लर गावीतळी विभागामध्ये उघडलेलं आहे आणि आज या ठिकाणी उद्घाटन म्हणून आम्हाला इथे निमंत्रित केलं त्यामुळे सर्वप्रथम मी आधी त्यांचे आभार मानते त्यांना धन्यवाद दे देते तसं बघितलं तर या आवारामध्ये ब्युटी पार्लर नाहीये म्हणजे मी बिरते पूर्ण आवारामध्ये त्यामुळे मला माहिती आहे की या पूर्ण आवारात ब्युटी पार्लर नाही, नाही आणि ताई तर था रत्नागिरीहून येऊन आपल्या इथे पार्लर उघडते म्हणजे खरोखर तिचं कौतुक करण्यासारखं आहे आणि सध्या काय माहिती आहे का माणूस दिसायला स्त्री अगदी कशीही असली तरी पार्लर मध्ये गेली की ती ब्युटी होऊन जाते ही गोष्ट अगदी खरी आहे आणि त्यामुळे प्रत्येक स्त्रीला वाटत की आपण पार्लर मध्ये जावं आपणही काहीतरी करावं किंवा केस कटिंग कर करावं तेव्हा अप्रोच कराव्या तर माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी मिळून तिला सहकार्य केलं पाहिजे आणि सर्वांनी मिळून जे जे आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा जिथे जिथे आपली ओळख आहे तिथे तिथे ताई काही विजिटिंग कार्ड वगैरे असेल किंवा एक मेसेज तयार कर करच्या आणि या सगळ्यांना पाठवून दे म्हणजे आपण पुढे करू करून तिला प्रसिद्ध जेव्हा लोकांना कळेल की इथे खरोखर चांगली ट्रीटमेंट दिली तेव्हाच लोक इथे येणार त्यासाठी तिला प्रसिद्धीची गरज आहे त्यासाठी तिला पहिल्यांदा इथे येणाऱ्यांची गरज आहे आणि जेव्हा पहिल्यांदी लोक येतील तेव्हा तू त्यांना जेवढी चांगले ट्रीटमेंट देता येईल तेवढी तू दे जेणेकरून तुझ्या व्यवसायाला बुद्धी प्राप्त होईल आणि तुला पुढे भरभरून यश मिळेल आम्ही आम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा तुझ्या पाठीशी आहे तुझी इथे आल्यावर आणि मेन म्हणजे तू अशा ठिकाणी हे पार्लर टाकलंयस ती मंडळी अतिशय चांगली आहे म्हणजे त्यांच्या तोंडावर असं नव्हे म्हणजे जिथे कमी तिथे हरदारे असं माझा आजपर्यंत अतिशय चांगले आहे तुला कशाचीही गरज नाही तरी हरदारे कंपनी तुला कधीही मदत करेल मी त्यांच्या वतीने सांगते मी जरी थोडी लांब राहत असेल तरी मी त्यांच्या वतीने सांगते ते तुला कसलाही सपोर्ट जरूर करतील आणि दुसरं म्हणजे तू आता म्हणशील तर माझी वहिनी सारखीच आहे कारण हे सगळे भाऊच आहेत माझे आम्ही सगळे एकत्र खेळलेली आहोत आम्ही सगळे एकत्र ह्यांच्या बायका म्हणजे माझ्या भाऊ मला <laughs> सांगायचं <है> <laughs> म्हणजे त्यामुळे तू नाहीस नाही फक्त आपलं काम चोख आणि लोकांना आवडेल असं केलंस केलंस की तुला नक्कीच याच्यामध्ये मागणी अशा स्वामी पाजीशी आहे तुझ्या आम्हा सर्व चिपडूं तर्फे तळी नगरवासियातर्फे खूप शुभेच्छा देते आणि <स्थाथ> ब्युटी पार्लर काविल तळी विभागामध्ये उघडलेलं आहे आणि आज या ठिकाणी उद्घाटक म्हणून आम्हाला इथे निमंत्रित केलं त्यामुळे सर्वप्रथम मी आधी त्यांचे आभार मानते त्यांना धन्यवाद देते तसं बघितलं तर या आवारामध्ये ब्युटी पार्लर नाही आहे म्हणजे मी जिजते पूर्ण आवारामध्ये त्यामुळे मला माहिती आहे की या पूर्ण आवारात ब्युटी पार्लर नाही आणि ही ताई तर रत्नागिरीहून येऊन आपल्या इथे पार्लर उघडते म्हणजे खरोखर तिचं कौतुक करण्यासारखं आहे आणि सध्या काय माहिती आहे का माणूस दिसायला स्त्री अगदी कशीही असली तरी पार्लर मध्ये गेली की ती ब्युटी होऊन जाते ही गोष्ट अगदी खरी आहे आणि त्यामुळे प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपण पार्लर मध्ये जावं आपण ही काहीतरी फेशियल करावं किंवा केस कटिंग करावं किंवा अप्रोच कराव्या तर माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी मिळून तिला सहकार्य केलं पाहिजे आणि सर्वांनी मिळून जे जे आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा जिथे जिथे आपली ओळख आहे तिथे तिथे ताईत काही कार्ड वगैरे असेल किंवा एक मेसेज तयार कर छानसा आणि या सगळ्यांना पाठवून दे म्हणजे आपण पुढे करू जेणेकरून तिला प्रसिद्धी मिळेल जेव्हा लोकांना कळेल की इथे खरोखर चांगली ट्रीटमेंट दिली जाते तेव्हाच लोक इथे येणार त्यासाठी तिला प्रसिद्धीची गरज आहे त्यासाठी तिला पहिल्यांदी इथे येणाऱ्यांची गरज आहे आणि जेव्हा पहिल्यांदी लोक येतील तेव्हा तू त्यांना जेवढी चांगली ट्रीटमेंट देता येईल तेवढी तू दे जेणेकरून तुझ्या व्यवसायाला बुद्धी प्राप्त होईल आणि तुला पुढे भरभर होई मिळेल आम्हा आम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा तुझ्या पाठीशी आहेत तुझी इथे आल्यावर आणि मेन म्हणजे तू अशा ठिकाणी हे पार्लर टाकलंय की ती मंडळी अतिशय चांगली म्हणजे त्यांच्या तोंडावर असं नव्हे हरदारे मंडळी म्हणजे जिथे कमी तिथे हरदारी मंडळी असा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे म्हणजे आता जवळजवळ वीस पंचवीस वर्ष चांगले आहेत अतिशय चांगले आहेत तुला कशाचीही गरज भासली तरी हरदारे कंपनी तुला कधीही मदत करायची मी त्यांच्या वतीने सांगते मी जरी थोडी लांब राहत असेल तरी मी त्यांच्या वतीने सांगते ते तुला कसलाही सपोर्ट जरूर करतील आणि दुसरं म्हणजे तू आता म्हणशील तर माझी वहिनी सारखीच आहे कारण हे सगळे भाऊच आहेत माझे आम्ही सगळे एकत्र खेळलेली आहोत आम्ही सगळे एकत्र ह्यांच्या बायका म्हणजे माझ्या भावजही आहे <laughs> सांगायचं म्हणजे त्यामुळे तू परकी नाहीस आम्हाला फक्त आपलं काम चोख जोक आणि लोकांना आवडेल असं केलंस तीन टाईम केलंस की तुला नक्कीच याच्यामध्ये यश आहे स्वामी पाठीशी आहे तस तुझ्या तुला आम्हा सर्व चिपळूणतर्फे कावीळतळी नगरवासियांतर्फे मी खूप खूप शुभेच्छा देते आणि मनाचं ओपनिंग आहे आणि स्नेहलताई राऊत मला गौरीने तुमच्याबद्दल खूपच हे छान सांगितलं आणि त्यानंतर ज्या प्रकारे तुम्ही हे पार्लर बनवलेले आहे तर पार्लर म्हणजे फक्त ब्युटी नसून हे एक हायजीनचा पण एक सेक्टर आहे जेणेकरून तुम्ही जे हायटेक ज्या पद्धतीत बनवलेलं आहे की हा जो एक वॅक्सिंग असो फेशियल असो किंवा बाकी जे काही इतर ट्रीटमेंट असो मेडिकल मेडिकल हे सगळे तुम्ही इकडे इन्वॉल्व करताय ते खूप चांगली गोष्ट आहे कारण का हे हायजीन हे इकडच्या क्षेत्रामध्ये आणि त्या पद्धतीत जे तुम्ही काम करता ते खूपच छान आहे आणि गौरीचं जर आहेच लेडीज ग्रुप त्याच्या रेसिडेन्शियल ग्रुप आहे त्यामुळे एक नक्की आहे की गौरीने आता सगळं गाडी खाली लावायची आणि वरती पार्लरला यायचं अजून <laughs> काय वेट लॉस असेल तर वरती यायचं तर त्यामुळे जसं एक हब आहे तसं हरदारे हब हा इकडे झालेला आहे तर त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा की म्हणजे इकडे सगळं अंडर वन रूम पट झालाय तर त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि ह्याची रोज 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 वाढ हो आणि बरकतच हो ही सर्वांना हारदारे फॅमिली आणि तुम्हाला पिकनिकला आल्यासारखं वागतात जमा नमस्कार सगळ्यांना तर सगळ्यात आधी आता आपली जस्ट ओळख झाली आहे पण तरी सुद्धा तुम्ही लोकांनी इतकं लगेच मला आपल्यास गेलं की मला, मला आता वाटत नाही की मी रत्नागिरी सोडून चिपळून आले मी चार वर्ष रत्नागिरी सर्व्हिस दिली आहे पण आता मला चिपळूण साठी सर्व्हिस द्यायची आहे त्यासाठी तुम्ही सगळे मयासोबत आहात आणि आता एवढ्या अर्जंटली तुम्हाला ओपनिंगचं सांगून तुम्ही सगळे एवढ्या तातडीने माझ्या इथे आलात त्यासाठी मला पूर्वक आभार आणि धन्यवाद